भगवंताच्या नामस्मरणालाच अमृत म्हटलं जातं. इथं नामदेवराय सांगतात, देवाधिकांच्या जवळ जे अमृत आहे त्यापेक्षाही भगवंताचं नामरूपी अमृत श्रेष्ठ आहे, त्याच्यापेक्षा सुद्धा गोड आहे म्हटले. त्या साधकाने विचारलं तुकोबारायाला, महाराज ठीक आहे, तुम्ही नामदेवरायचं प्रमाण देता आणि अमृतापेक्षा सुद्धा भगवंताचं नाम गोड आहे असं सांगितलं, परंतु याला काही पुरावा? पुराव्याशिवाय बोलायचं नाही. तो साधक म्हणायला लागला, अमृतापेक्षा सुद्धा देवाचं नाव गोड आहे असं नामदेवरायांनी सांगितलं बर का, आणि तुम्ही आम्हाला सांगायला लागलात नाम गोड आहे, पण याला काही पुरावा? भगवंताचं नाम अमृतापेक्षा सुद्धा गोड आहे, श्रेष्ठ आहे, याला काय आधार? मग महाराज सांगतात, अरे हा सुद्धा आधारच सांगितलेला आहे. कुठे एकनाथ महाराजांच्या गाथ नाथ महाराजांनी गाथ्यामध्ये इतिहास लिहिलेला आहे. अभंगाची सुरुवातच अशी आहे, अमृताशी रोगा स्वर्गी झाला पाठी. अभंगामध्ये पूर्ण चरित्र आलेलं आहे. नाथ महाराज सांगतात, स्वर्गीचा राजा इंद्र आहे, इंद्राच्या जवळ जे अमृत आहे त्या अमृताला एखादा रोग झाला, ते अमृताच अपवित्र झालं. मग अमृत अपवित्र झाल्यावर इंद्राला मोठा प्रश्न पडला, ज्या अमृतामुळे मी स्वर्गीचा राजा इंद्र म्हणून होतो ते जर अमृत अपवित्र झालं, अशुद्ध झालं, तर याला शुद्ध करण्याकरता कुठं जावं, कुणाला विचारा? मग नारदांची गाठ पडते. नारदांना हात जोडून विनंती केली आणि विचारलं, नारदा माझा अमृत अपवित्र झाले, अशुद्ध झाले, तर याला शुद्ध करण्याकरता कुठं जावं? मग नारदांनी सांगितलं, अरे इंद्रा, तुला जर अमृत शुद्ध करायचं असेल ना तर तुला मृत्यू लोकामध्ये जावं लागेल. मृत्यू लोकामध्ये कुठे जाऊ? पंढरपुरामध्ये जाऊ. विटेवरचा पांडुरंग परमात्मा आहे, तो त्याला जाऊन विचारावं लागेल, त्याच्याशिवाय अमृत शुद्ध होणार नाही. स्वर्गीच्या राजाने विचार केला, ठीक आहे म्हटले, काही हरकत नाही, आणि अमृताचा कलश हातात घेतला आणि स्वर्गातून पंढरीची वारी केली. बर कोणी नाही म्हणत, अरे स्वर्गातून म्हणतोय, स्वर्गातून पंढरीची वारी केली आणि अमृताचा कलश हातात घेऊन वाळवंटामध्ये आला. आल्याबरोबर विचार करायला लागला की हा पांडुरंग शोधायचा कसा? त्या वाळवंटामध्ये एक वारकरी होता, त्याला जाऊन विचारायला लागला की हा विटेवरचा पांडुरंग म्हटला जातो तो आहे कुठं? मग त्या वारकऱ्यांनी सांगितलं, आमचा देव कुठेही नसतो म्हटले, ते पहा म्हटले वाळवंटामध्ये नामदेवरायचं कीर्तन चालू आहे आणि त्या कीर्तनामध्ये जो टाळ घेऊन थय थय नाचतोय तोच आमचा देव आहे म्हटले.
पण अरे बाबा, त्या कीर्तनात खूप टाळकरी आहेत, त्यामध्ये पांडुरंग शोधायचा कसा? एक खूण सांगतो म्हटले, नाचता नाचता देवाचा गळा पितांबर, त्यालाच अमृत म्हणाय, त्यालाच पांडुरंग म्हणायचं. आमचे गुरुजी आम्हाला नेहमी सांगायचे की कीर्तनात असं की पितांबरच गळला पाहिजे. आता पॅन्टी घातल्यानंतर काय प्रश्नच नाही. अलीकडे फॅशन वेगळी झालेली आहे. कास घालून बळकट आहे, फडावर बघा तुम्ही सगळे वारकरी कंबर बांधून उभे असतात, त्यालाच म्हणतात कास घालून बळकट आहे. संप्रदायाच्या कथा खूप गोड आहे, त्याच्या पाठीमागील आधारही गोड आहेत. असं मला काय बोलायचं आहे? इंद्राने सांगितलं, अहो ओळखाल कसं? ते पहा म्हटले, जास्त नाचतोय ना तोच पांडुरंग परमात्मा आहे. इंद्राला आनंद झाला, का माझा अमृत शुद्ध करून देणारा देव भेटला. आणि इंद्र अमृताचा कलश घेऊन नामदेवरायाच्या कीर्तनामध्ये आला आणि त्या नाचणाऱ्या पांडुरंगाला असं डवचलं आणि म्हणायला लागला, पांडुरंगा थोडस माझ्याकडे बघा, मी स्वर्गीचा राजा इंद्र आहे, थोडस माझ्याकडे पहा, मी स्वर्गीचा राजा आहे. पांडुरंगाने त्याच्याकडे बघितलं आणि सांगितलं, कीर्तनात बोलत नसतात, गप्प बस म्हटले. हा देवाचा नियम आहे बरं, आपण पाळावंच असं काही बंधन नाही. पांडुरंगाने सांगितलं कीर्तनात बोलायचं नाही, तुझं काहीही काम असेल तर ते कीर्तन नंतर, आता नाही. आता ते नामदेवरायाचं कीर्तन होतं, ते 8:30ला सुरू व्हायचं तर 10:30ला संपायचं. आताच्या महाराजांचं कीर्तन आहे का हो? आता ते नामदेवरायाचं कीर्तन होतं, ते किमान 12 12:30ला संपलं. आणि कीर्तन संपल्याबरोबर इंद्र अमृताचा कलश घेऊन लवकर पळत गेला आणि म्हणायला लागला, पांडुरंगा आता तरी माझ्या कामाचा विचार करा. भगवंतांनी सांगितलं, वेड लागलं काय म्हणे, कीर्तन झालेलं आहे आणि आता हरिजागर असतो म्हटले, जागराला मला बसावं लागतं म्हटले. आता हा हरिजागराला नवीनच शब्द वाटला. तो म्हटला, हरिजागर केव्हा संपणार कुणास ठाऊक. त्या वाळवंटामध्ये पौष महिना आहे, थंडीचे दिवस आहेत, कुणी त्याला आथरून दिला असेल का इंद्राला? वारकरी वारकऱ्याला दिल, पण देवाकडे कधीच त्याच्याकडे पाहिना सुद्धा. पहाटे 4 वाजले, हरिजागर संपलं आणि इंद्र लवकर पळत गेला आणि म्हणायला लागला, देवा आता तरी माझ्या कामाचा विचार करा. देवाने सांगितलं, का महत्वाचा काकडा असतो म्हटले. तो म्हटला, होऊ द्या तुमचा काकडा, तोपर्यंत मी होतो वाकडा. मग सकाळचे 6 वाजले, इंद्र परत गेला आणि म्हणायला लागला, देवा माझं काम देवाने सांगितलं, महापूजा असते म्हटले, महापूजेचा वेळ झालाय, अजिबात जमणार नाही. ठीक आहे, मग येऊ केव्हा? हे पहा म्हटले इंद्र, एकादशीचा जागर झालेला आहे आणि द्वादशीचं पारणं सोडण्याकरता आम्ही सर्व संत चोखा मेळा यांच्या घरी येणार आहोत आणि तुझं जर काम करायचं असेल तर तू चोखोबाच्या घरी ये म्हटले. ठीक आहे, काय हरकत नाही, पण हे जर देवा तुम्ही रात्री सांगितलं असतं तर निवांत झोपलो तरी असतो. कीर्तन ऐकलो, हरिजागर ऐकलो, काकडा पण ऐकलो, ठीक आहे, काय हरकत नाही म्हटले. आणि सूर्योदयाला इंद्र अमृताचा कलश घेऊन चोखोबरायच्या घरी गेला. चोखोबरायच्या घरी पांडुरंग परमात्मा बसलेले आहेत. ज्ञानोबाराय, नामदेवराय सर्व संत मांडीला मांडी लावून बसलेले आहेत आणि द्वादशीचं पारणं सोडण्याची वेळ आलेली आहे. तेवढ्यात इंद्र जातो आणि म्हणतो, देवा आता तरी माझ्या कामाचा विचार करा. देवाने त्या पांडुरंगाने त्याच्याकडे बघितलं आणि चोखोबरायला हाक मारली, चोखोबा इकडे या. काय देव? काही नाही, हे कोण आहेत पहा आणि यांचं काम करा. एक बोलू का, मोठी माणसं कधी स्वतः काम करत नसतात, ते आपल्या पीएला सांगतात. तसं पांडुरंग परमात्म्याने चोखोबरायला सांगितलं. चोखोबराय बोलायला लागले, तुमचं नाव काय? त्यांनी सांगितलं, मी स्वर्गीचा राजा इंद्र आहे. ठीक आहे, कळालं, काय काम आहे? अहो माझं अमृत, हे अमृत अपवित्र झालंय, अशुद्ध झालंय, तर याला शुद्ध करण्याकरता मी स्वर्गातून इथपर्यंत आलेलो आहे, माझं अमृत शुद्ध करून द्या. चोखोबराने ते अमृत पाहिलं आणि अमृताचा कलश हातामध्ये घेतला आणि अमृत पाहिलं, अमृत पाहिलं आणि अमृत पाहिल्याबरोबर चोखोबराय काय म्हणाले असतील हे नाथ महाराजांनी अनुवाद केलेला आहे. चोखोबराय म्हणतात इंद्राला, अरे इंद्रा, नामामृता पुढे काय असे अमृत बापुढे. अरे इंद्रा, आमच्या जवळ जे भगवंताच्या नामस्मरणाचे जे अमृत आहे त्यापुढे तुझ्या अमृताची अमृत आहे, त्यापुढे तुझ्या अमृताची काय किंमत. चोखोबरायच्या घरी चोखोबरायच्या मुखामधून भगवंताच्या नामस्मरणाने स्वर्गीचा राजा इंद्र जो आहे त्याचं अमृत शुद्ध झालं. म्हणून नामदेवराय सांगतात अमृताहुनी गोड, म्हणून तुकोबाराय सांगतात नाम गोड नाम गोड विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. पुढं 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 थांब. विठ्ठला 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 विठ्ठला. तो साधक म्हणायला लागला, हो महाराज कळालं देवाचं नाव गोड आहे.
कथेच्या माध्यमातून कळालं, इतिहासाच्या माध्यमातून कळालं, पुराव्याच्या माध्यमातून कळालं, पण याचा फायदा काय? महाराजांनी एकच तुकडा सांगितलेला आहे, पुरे कोड सकळही पूर्वी नाही पुरे कोड सकळही, म्हणजे सर्व इच्छा पूर्ण होतील, इच्छा सर्व इच्छा पूर्ण होतील म्हटले. सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. भगवान त्याचं नाम असं आहे की सर्व इच्छा पूर्ण करून देणार आहे. दोन वाक्य सांगतोय का, व्यवहारातला पदार्थ मिळाला की इच्छा वाढते आणि परमार्थातला पदार्थ मिळाला की इच्छा संपते. भगवंताच्या नामाने सर्व इच्छा संपल्या म्हणतात. भगवंताच्या नामस्मरणाची गोडी अनुभवास घ्या म्हणतात. आणि जर ही गोडी जर आम्हाला अनुभवायची असेल तर काय करावं लागेल? ह्याच्यासाठी महाराजांनी अभंगाचं दुसरं चरण सांगितलेलं आहे.
रसना येरा रसा विटे, रसना येरा रसा विटे,
रसना येरा रसा वेटे, रसना येरा रसा वेटे,
रसना येरा रसा विटे, रसना येरा रसा विटे,
रसना येरा रसा रसना येरा रसा वेटे,
घेता घोटे अधिक घेता घोटे अधिक हे, रसना येरा रसा विटे, रसना येरा रसा विटे.
असेल तर राहायला काही हरकत नाही, जायचं नाही. पण तेवढं आज घरामध्ये काय आहे? माझ्या जिजाबाईंनी सांगितलं, अहो मालक, आज माझा भाऊ घरी येणार आहे आणि तो आला की त्याच्यासोबत जेवायला गप्पा मारायला कोणी नको का, आणि तुम्ही त्याच्या बरोबर थांबायचं आहे. मग तुकोबाराय म्हटले ठीक आहे, काय हरकत नाही. मेहुणे घरी येणार, आनंद झाला, भजन करत बसले. तेवढ्यात मेहुणे आले, आल्याबरोबर रामराम झाला. दोघे जेवायला बसले. जेवायला बसल्यानंतर जिजाईने खूप प्रेमाने अट्टहासाने तो स्वयंपाक बनवला होता.
आणि बसल्यानंतर तुकोबारायांनी घास घेत असताना रामकृष्ण हरी म्हटला आणि तो घास तुकोबारायांनी घेतला. तो जो पाहुणा आला होता तोही जेवायला लागला. 2-3 घास घेतला आणि तुकोबारायाकडे बघायला लागला, जिजाईकडे बघायला लागला आणि जेवणाकडे बघायला लागला. अख्ख्या जेवणामध्ये कशातच मीठ नव्हतं, भाजीतही नाही, कडेलाही वाढलेलं नाही. त्याने तुकोबारायाच्या ताटाकडे पाहिलं, त्यांच्याही ताटात मीठ नाही, तरी ते इतके आनंदाने जेवतात आणि ते काही म्हणत नसताना आपण कसं म्हणायचं की मीठ नाही, मीठ द्या. फार अवघड असतं वारकऱ्याच्या घरचं जेवण आणि पाहुण्याच्या घरचं जेवण, फार फरक आहे. पाहुण्याच्या घरी देईल तसं खावं लागतं आणि वारकऱ्याच्या घरी मागून खाल्लं तरी काही नाही, आणि वारकऱ्याच्या घरी मागून खाल्लं तरी काही नाही. त्याने विचार केला, बोलावं कसं मागावं कसं. तुकोबाराय मात्र चांगलं भरपूर जेवायला लागलेत आणि आपण कसं म्हणायचं मीठ द्या, मीठ नाही. आळणी झाले पण नाव कसं ठेवायचं. जिजाईने तुकोबारायांबरोबर भावाला आग्रह करायचा, भाऊ हे घ्या ते घ्या. भावाने सांगायचं नको जिजाई, मला नको, मला नको. मग जिजाई मग तुकोबाराय सांगायचे येऊ दे इकडं. आणि जिजाईने विचार केला, मी एवढा स्वयंपाक माझ्या भावाकरता केला आणि माझा भाऊ काहीच खाईना आणि हे मात्र चांगले जेवायला लागलेत, नेहमीपेक्षा जास्त जेवायला लागलेत म्हटले. जिजाई पुन्हा आग्रह करायच्या भावाला आणि तुकोबारायांचं एवढं इकडं भरपूर जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर तुकोबाराय उठले आणि बैठकीत येऊन बसले. जिजाईला वाईट वाटायला लागले, माझा भाऊ जेवला नाही, मनासारखं काही जेवला नाही, त्याला कुणी काही बोललं का? विचार करत होत्या. स्वतःला ताट वाढलं आणि जेवायला सुरुवात केल्या. एक घास खाल्ल्याबरोबर त्यांच्या लक्षात आलं की अख्ख्या जेवणामध्ये कशातच मीठ नव्हतं, कडेलाही वाढलेलं नव्हतं. बरोबर आहे, म्हणून माझा भाऊ जेवला नाही. ठीक आहे म्हटले, माझा भाऊ पाहुणा होता, त्याला मीठ मागता येत नव्हतं, यांचं काम नव्हतं का मीठ मागायचं? आणि जिजाईने जेवण बाजूला ठेवलं आणि बाहेर आल्या आणि बसलेल्या तुकोबारायाला बोलायला सुरुवात केल्या, अहो महाराज, तुमच्यामुळे माझा भाऊ जेवला नाही. आणि मग तुकोबाराय म्हणाले, मी का त्याच्या तोंडाला हात लावून बसलो होतो का जेवू नको म्हणून? तू मला असं म्हणायला लागली. नाही नाही, तुमच्यामुळेच माझा भाऊ जेवला नाही. अर्धा तास भांडायला सुरुवात झाली. मला सांगा, स्वयंपाक कोणी केला होता? जिजाईने, बरोबर आहे का नाही? क्षण एक बोलणं कोण खातंय? तुकोबाराय. आपल्या घरातही तेच, पण मंडपात कशाला सांगायचंय? आपलं आपलं झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणायला काही हरकत नाही.
आणि जिजाई म्हणाले, अहो महाराज, अहो मालक, आजच्या जेवणामध्ये कशातच मीठ नाही नव्हतं आणि तुम्ही काय बोलले नाही म्हणून माझा भाऊ जेवला नाही. आणि तुकोबाराय म्हणाले, तुम्हाला का मीठ लागत नव्हतं का? का तुम्हाला मीठ मागावंसं वाटलं नाही? मग तुकोबारायने सांगितलं, अगे आवले, काय खातो आम्ही, कसं
काय खातो आम्ही कसया सांगाते, काय खातो आम्ही कसया सांगाते,
काय खातो आम्ही, काय खातो आम्ही,
काय खातो आम्ही कसया सांगाते, काय खातो आम्ही कसया सांगाते,
काय खातो आम्ही, काय खातो आम्ही,
कैसे लागते कैसे लागते काय खातो आम्ही काय खातो आम्ही कसया सांगाते,
आणि भगवंताचं नाम घेत आम्ही जेवण करत असल्यामुळे प्रत्येक घास आम्हाला गोडच लागत होता. तुका म्हणे आहार झाला हा विठ्ठले आम्हासी. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. कीर्तन सेवा झालेली आहे आणि मी 5-10 मिनिटं बोलणार आहे. मी ज्या संस्थेत शिकतो त्या संस्थेचं नाव मंगलमूर्ती वारकरी शिक्षण संस्था, जिच्या नावातच मूर्ती मंगल घडवण्याची ताकद आहे, अशा संस्थेमध्ये मी घडलो. मला वाटतं आताच्या युगात संस्काराला फार गरज आहे. जिथं मुलांना चांगले संस्कार नाहीत, जिथं मुलांना चांगले वळण नाही, त्यांचं सध्याचं जीवन काय आहे आपण आपल्या डोळ्याने पाहत आहोत. ज्या देशात तरुण मंडळी चांगल्या मार्गावर नाहीत त्या देशातली सगळी माणसं अशांत राहतात. जिथं संस्कार नाही तिथं आपण पाहतो की तरुण मंडळी काय करतात, आईला आई म्हणत नाहीत, वडिलांना वडील म्हणत नाहीत, ते दिवसभर रात्रभर घरी थांबत नाहीत. दारू त्यांचं जीवन आणि बिअर बार किंवा दारूचा अड्डा हेच त्यांचं घर. या दुकानातून त्या दुकानात, त्या दुकानातून त्या हॉटेलात, त्या हॉटेलातून त्या चौकात सतत येराझाऱ्या घालायच्या, हाच त्यांचा नित्यक्रम झालाय बघा. कमाई नाही, काही नाही, आईकडून पैसे घ्यायचे, वडिलांकडून पैसे घ्यायचे, दारूत घालवायचे, व्यसनात घालवायचे, पत्ते खेळण्यासाठी घालवायचे, मजा करायची. अरे आपल्या देशाचा पूर्व इतिहास पहा, चांगले लोक जास्त होते आणि वाईट लोक कमी. जेव्हा जेव्हा आपल्यावर वाईट लोकांचं राज्य निर्माण झालं तेव्हा तेव्हा भगवंताने अवतार घेऊन वाईटाचा संहार केला. रावणाला संपवण्याकरता प्रभू श्रीराम यांना जन्म घ्यावा लागला. कंस दुर्योधनाला संपवण्याकरता श्री कृष्ण यांना जन्म घ्यावा लागला. आणि त्यानंतर यवन लोकांचे आक्रमण आपल्या देशावर आले, पण पृथ्वीराज चौहानाने काही वर्ष लढा दिला, पण काही वाईट माणसामुळे पृथ्वीराज चौहान नावाचा पराक्रमी वीर संपला. आणि त्यानंतर राजपुत्र राजांनी जबरदस्त अशी पकड आपल्या राज्यावर निर्माण केली, पण अल्लाउद्दीन नावाच्या राक्षसानं अख्खं स्वराज्य उद्ध्वस्त केलं. आपल्या माता भगिनीने आगीत उडी मारली आणि आपलं जीवन संपवलं, आपलं जीवन संपवलं. आणि त्याच्यानंतर देवगिरींच्या यादवांचं राज्य संपलं. आणि त्यानंतर एक अकबर नावाचा एक यवन बादशाह झाला. त्याने पैशाच्या जोरावर हिंदू लोक मुसलमान बनवली. काही लोक त्या अकबराला महान मानतात, हाच आपला मूर्खपणा आहे. आणि त्याच्यानंतर औरंगजेब नावाचा एक राक्षस महाराष्ट्रावर चाल करून आला. महाराष्ट्राला संपवण्याच्या आशेने आला, पण त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रात असल्यामुळे त्या औरंगजेबाशी असा काही लढा दिला, असा काही लढा दिला की त्या औरंगजेबाची सळो की पळो करून.
छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांशी लढा दिला, आदिलशाहीशी लढा दिला, प्रेस्टांशी लढा दिला, इंग्रजांशी लढा दिला आणि सर्वांशी लढा देऊन आपला महाराष्ट्र वाचवला. त्यांच्या राज्यात एकही माणूस दुःखी नव्हता, तो हिंदू असो अथवा मुसलमान. जेव्हा जेव्हा आपल्यावर आक्रमणे आली तेव्हा तेव्हा महापराक्रमी वीरांनी आपल्याला वाचवलं आणि तेव्हा तेव्हा आपल्याला काही लोकांनी वाचवलं. काही लोक म्हणतात की तुमचा शिवाजी राजा काय देव होता का हो? मला त्यांना सांगायचंय, देवळातला देव आणि देवा घरातला देव. महिलांची इज्जत त्या राजामुळे वाचली म्हणून आम्ही शिवाजी राजांना देव मानतो. एकदा सगळ्यांनी गजर करा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, स्वराज्य जननी जिजा माता की. काय केलं नाही छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी? काय केलं नाही धर्मवीर संभाजी महाराजांनी? अख्खं आयुष्य आपल्यासाठी खर्च केलं आणि ज्यांनी जनतेसाठी मोठं कार्य केलं आणि आपण त्यांच्यासाठी डीजे लावून फालतू गाण्यावर छत्रपती शिवाजी महाराजांसमोर, धर्मवीर संभाजी महाराजांसमोर नाचावं, एवढं खाली आपण जावं आणि तुम्ही असं करत असल्यामुळे आता कुठलाही भगवंत किंवा महापराक्रमी वीर जन्माला येणार नाही. काही लोक म्हणतात की शिवाजी राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, पुन्हा जन्माला या. अरे पण सगळं राजांनीच करायचं का? आणि तू हाल्या दारू पिऊन गल्लीनं फिरणार, म्हणून आता संस्काराला फार गरज आहे. मुलांना चांगले संस्कार द्या. आणि माझी एक तुम्हाला विनंती आहे, व्यसन सोडण्याचा प्रयत्न करा. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पियोगे आधी रात में उतर जाएगी. एक बार हरिनाम का प्याला पी के देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. झालेली सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, महावैष्णव ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय आदी करून सर्व संतांच्या चरणी, माझ्या आई वडिलांच्या चरणी, माझ्या गुरु व गुरुजींच्या चरणी आणि माझ्या आजी आजोबांच्या चरणी आणि तुमच्या सगळ्यांच्या चरणी सेवा समर्पित आणि सेवेला पूर्ण विराम. जय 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 विठ्ठल.
विठ्ठल जय जय.
जय विठ्ठल जय.